श्री स्वामी समर्थ. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रथसप्तमी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरी केली जाते. हा दिवस सूर्यदेवाला समर्पित असून या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी रथसप्तमी साजरी केली जाते. हा उत्सव भगवान भास्कराला समर्पित आहे. रथसप्तमी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरी केली जाते. यासोबत हा दिवस सूर्यदेवाला समर्पित असून या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. यासोबतच सूर्यनारायणाच्या कृपेने जीवनात समृद्धी, संपत्ती, कीर्ती, अपार यश इत्यादींचा आशीर्वादही प्राप्त होतो. शास्त्रात सूर्यदेवाला जगाचा आत्मा म्हटला आहे आणि ज्योतिषशास्त्रात तो ग्रहांचा राजा आहे. त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने शाही सुखाची प्राप्ती होते. रथसप्तमी ही सूर्यजयंती म्हणून साजरी केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता आणि या दिवसापासून त्यांनी संपूर्ण सृष्टीला प्रकाश दिला, म्हणून या दिवशी सूर्यदेवाची उपासना केली जाते. असे केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि उगवत्या सूर्याला अर्घ्य अर्पण करा. असे केल्याने भगवान सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणे आणि त्यांची स्तुती करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सूर्यशक्ती आणि आत्मविश्वासाचा कारक आहे. अशा स्थितीत या दिवशी सूर्यदेवांची पूजा केल्याने विशेष लाभ होतो. काही लोक रथसप्तमीच्या दिवशी उपवास करतात. उपवास करणाऱ्या व्यक्तींनी सूर्योदयापूर्वी आंघोळ करावी आणि फळ आहारात फळ, दूध इत्यादींचे सेवन करावे. व्रतादरम्यान सूर्याची पूजा करावी आणि मंत्रांचा उच्चार करावा. असे केल्याने जीवनातील सर्व भौतिक सुखाची प्राप्ती होते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.